नाही तर मग इंद्रनगरच्या 100 एक बोलीत येईन, म्हणजे 4-5 असे बसलेले दिसलं का भाऊ 100 100 भाऊ 10-20 जणांना देते, आपण आपलं वाटून द्यायचं.
हा, ते आहे, काही विषय नाही.
कसं वाटतं तुला?
तुमच्या हिशोबाने बरोबर आहे, हे बी बरोबर आहे आपलं.
बर बरोबर. मग आता कधी काय करावं लागेल आपल्याला चालू?
आपण 1 तारखेला, 1 किंवा 2 तारखेला आपण किराणा भरू. बाबा
पण त्याला म्हणा एकदम खतरनाक कर, लोकांना नाव घेतलं पाहिजे.
हो ना, हो ना, त्याला तेच म्हटलं, एकदा त्याला तुमच्या समोर बसतो, ते वाजता का तुम्हाला ओळखतं होते, तुमच्या आपल्या तो घरचा संपर्क केला वाटतं त्यांनी एकदा तुमच्या.
हम्म हम्म हम्म.
हा, तर ते म्हणे ते आहे एकदम चांगलं वाजता तिथे, पण त्याला तेच म्हटलं बाबा आपल्याला क्वालिटी दे, असं प्रीमियम क्वालिटी दे की ते खोतकर साहेबाच्या घरी बी जाईन म्हणलं ते चिवडा, तर त्यांना असं नाव घेतलं पाहिजे म्हटलं.
हा हा.
तर म्हणे हो ना, म्हणे भाऊ काही विषय नाही म्हणे, फक्त तुम्ही सांगा म्हणजे त्याचं आता ते फक्त ते म्हणे बाबा तुम्हीच चॉईस करा, ते तुम्हाला चार चार प्रकारचे चिवडा देईन तुम्हाला, त्याच्यामधून तुम्ही चॉईस करा, मग ते चिवडा ते बनवून.
हो का?
हा, म्हणजे आपण त्यांनी कसं त्यांनी 2 चकल्या, 2 लड्डू आणि 2 हे दाखवले होते काय चिवडा 200 ग्राम ठेवला होता, तर त्याच्यात आपण थोडीशी क्वांटिटी वाढू.
1-1 किलोची देऊन मग त्याला काय अर्थ नाही.
आता ते तुमच्या हिशोबाने बोला ना.
ऐक ना, तू काय कर तर म्हणा, तू मुरमुऱ्याचं 1 किलोचं पाकिट बनव आणि हे सगळे सॅम्पल आम्हाला बनवून दे म्हणा.
हा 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 हा.
सरळ असं कर.
बर बर.
त्याला काय म्हणा, तू काय कर, 1 किलोचं पाकिट बनव म्हणा.
हा हा.
1 किलोचं अर्धा किलोचं दोन्ही पाकिट बनवून हे फराळाचं कसं दिलं की चांगलं वाटतं तसं.
बर ठीक आहे.
आपण तर तुला म्हणलेलं 1 लाख रुपये आता वाटणारच आपण, मग 30,000 वाढत त्याला काय फरक पडणार नाही. आपण फराळाचं भाऊ दिवाळीला ज्यांच्या घरी होत नाही त्यांच्या घरी पोहोचायला, आणि ज्यांच्या घरी होतं त्यांना एक्स्ट्रा भेटायला, असा विषय होता ना.
हा, असा विषय ते नाही, आपण वाटू काही विषय नाही. आपला जर निरोप घरापर्यंत पोहोचायचा असला तर मग तसं तर आपण घराघरात बी जाऊन देऊ शकतो, घराघरात जाऊन.
माझं काय म्हणणं आहे, ते क्वांटिटी मोठी उरांना 400 बाया बी आल्या समजा आपल्या संबंधातले, आपल्या बोलीला आपण समजा आहे की नाही.
काय काय
चिवडा, आता चिवडा अरे किराणा सामान द्यायला म्हणजे ते किटच व्हायला लागली ते डायरेक्ट.
तिकीट व्हायले.
हा, आपण दिवाळीला बाबा तुमच्या आपल्यातर्फे असं चिवडा येते.
हो ना, ते तुमचं बरोबर भाऊ, तुम्ही एकदम बरोबर बोलायले, मी बी एकदम बरोबर. पण
मनावर वाटत नाही तर मग
चम्मनावर वाटता
माळीपुऱ्यातले इकडे तिकडे, मग ते माळीपुरा तरी लय गरीब आहे ना तरी बी.
माळीपुरात कुठं पाठीमागच्या साईडला का?
हा, भरपूर गरीब लोक आहे ना रे, कंपन्या कंपन्या जाते, कुठं बिगारी कामाला जाते. मग काय तुला काय वाटतं काय द्यायचं मग?
तुमच्या हिशोबाने तुम्ही काय पण द्या, पण
हा, दिवाळी निमित्त भाऊच्या हाताने एक एक पाकिट द्यायचं.
कुठं येते म्हणजे 2-4 घंटे तरी ते वाटायला लागते ना आम्हाला.
400-500 बाया तरी पाहिजे ना आपल्याला.
हा, मग तेच म्हणाल मी जर मग हा.
ऐक ना, आता तू 50-100 रुपये एखादी रिक्षा लावून टाकू भोंगा गिंगा, नाही तर मग इंद्र.
हा.